तो कधी दारू पिलेला नाही, सुपारीचा खांड माहीत नाही पिलेला, दारू कधी पित नसताय. माझा दार आणि त्यांचा दार एकच आहे.
पण दारात नसेल पेत, ते शाळेत जाऊन पितात ना.
शाळेत जाऊन पेला ना, मी बारीकपणाची मोठी झालेली, मग एवढी मोठी झाली मी, आणि तो मला कसं काय दारू पिलेला नाही कळणार.
मग तुमच्या गावातले लोकच काय म्हणतात दारू पित?
आमच्या गावची लोक कशी काय म्हणतात, म्हणजे त्याली असा करायची म्हणून ती म्हणणारच ना,
ते म्हणतात पार्ट्याच करतात, पार्ट्या.
पार्ट्याने करणारच नाही ती. एवढं मोठं झालं तर ते पार्ट्या करायला लागलं तर काय? हम्म ते कधी पिलेलं दिसलंच नाही मला, मी लहानची मोठी झाली.
ते गपचूप चाललं असेल ना.
गपचीप चालणारच नाही ना.
हा, असं कसं होईल? तो आमच्या सामने मोठा झालाय.
हा मोठं झालं.
हा, तो एवढा एवढा त्याची पोरं एवढी मोठे अधिकारी आहेत, डॉक्टर कोण कोण आहे, असं असं तो करू दारू पिऊ शकल का? असं कसं ब- बळच नाही ना असं हे करायचं, आळ नाही घ्यायचं. हा, काही पण अं, बोलायचं दारू. एवढा आमच्या सामने तो मोठा झालाय, एवढा अधिकारी आहे तो, सून डॉक्टर आहे, अं, लेक डॉक्टरीन, सगळी ती मोठा अधिकारी आहे. तो दारू पिईल का? आमच्यासाठी माझा सक्का पुतणी. बळच नाही असं आळ काही पण घ्यायचं ना, असं नाही करायचं. बळच बोलायचं त्यालाच बोलायचं असतंय ना, आणि बाळाच काही पण करायचं नसताना तो अं, आला गाव सुधराय करता आला तो इथं, मोठा व्हावा चांगला ह्या करावा म्हणून त्यानं पाऊल दिलं. त्याला काही गरज नव्हती इथं का ह्या गावात यायची, त्याला गाव सुधरावं म्हणून त्याच्याकरता तो इथं आला आणि त्याला मोठा गाव चांगल्यावानी व्हावं म्हणून तो ह्या झाला. मग त्याला गरज नव्हती इथं, त्याला सगळा भरपूर आहे, त्याला बंगलं चार चार त्याचं बंगले, तो का असं ह्या नाही, फक्त गाव सुधरावा करता तो इथं आला का जाऊ दे गाव हे आहे म्हणून त्याच्यामुळे तो इथं आलेली. तो काय असा याच्या करता नाही आला दारू पिया करता. काही पण करायचं दारू म्हणजे तो काय हे असते का दारू म्हणजे काही बद बदनाम नाव करायचा? हा, काही बी आमच्या सामने मोठा झालाय तो, पुण्याला आम्ही राहून आलोय. हा, आई बापा गरीब होती त्याची, ते लहानाचा मोठा केला आणि त्याचं नाव बदनाम करायचं म्हणजे कसा असा आमच्या सामनी? तो का दारू पियाचा माणूस आहे का तो? हा? मला पण वाईट वाटलं त्याचा दारू प्यान तो ह्या केला म्हणून. हा? असं नाही करायचं, दुसरा काही बोला पण दारू नव्हता त्याने बोलायला लागत, असं माझा म्हणणं आहे. मला पण लय वाईट वाटला तो दारू विषय बोलला ना त्याचा, त्याचा मग आमच्या घराचा ह्या केला त्याने, असं नव्हता करायला लागत आमच्या घराण्याला. तो तसा असताना मग म्हणला असता का तो दारुडी आहे. आता आमच्या गावात किती दारू पित्यात, त्यांचं नाही नाव बदनामा केली आणि त्याचाच का केला? हा, त्याचा नव्हता करायला लागत.
त्याची सख्खी पुतणी आता मीच राहिली तेवढी, सगळी मेल्यात आमची. हा, आणि त्याचं नाव बदनाम केला. त्याला कसा मोठा अधिकारी तो, हा अधिकारी होऊन आला. त्याच्या बहिणी त्याची सगळी अशी उच्च यायची आहेत, ती अशी खाली यायची नाही. आणि तो गाव सुधाराय करता इथं आलेला आहे का जाऊ दे आपली गाव.
मग आता त्यांनी गाव सुधारलं पाहिजे का निघून गेलं पाहिजे? आता वेगळेच आरोप व्हायला लागले.
मग त्या मग तुम्ही एवढं मग तुम्ही बदनाम त्याचं नाव केला. काही पण करायचा का, तो दारू पितो, तो असं करतो, तो तसा करतो. तू तुम्ही असं नका, तुम्ही दुसरा बोला ना. दुसरा बोलले असते ना आम्ही काही नसतं केलं, पण त्याला ही गोष्ट नव्हती बोलायला लागत आम्हाला पण. मला पण लय वाईट वाटलं त्याचा.
तुम्ही तर रडायच लागले डायरेक्ट.
रडाय म्हणजे माझा सक्का पुतण्या त्याचा दारू म्हणजे तो दारू प्यायला नाही, दारू प्यायचा म्हणजे असा कसा? हा, तो का दारू प्यालाय का?
वाईट वाटतं.
हा, वाईट वाटलं त्या मला पण वाईट वाटलं त्याचा. हा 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 चुकीचा आरोप ना.
चुकीचे आरोप करतात.
नका रडू.
हा, मग त्या मला वाईट वाटलं, दुसरं नाही काय मला. म्हणूनच मी आले तर मी आले सुद्धा नसते. मला लय वाईट वाटलं. त्याला म्हणलं ना तसं, त्या फोन मी ऐकला ना.
ज्याने आरोप केला ना त्या त्याला ओळखता का तुम्ही?
मग ओळखत आता गावात आहेत म्हणजे ओळखणारच ना, पण ते तिकडे नाही ओळखत, पेटच आम्हाला नाही माहिती.
मग काय सांगाल तुम्ही ज्यांनी आरोप केले त्या व्यक्तीला?
त्या व्यक्तीला काय सांग?
त्याने असा आरोप नव्हता करायला लागत. मी स्वतः बोलले त्याने, तुम्ही हे आरोप नव्हता घ्यायला लागत. मी स्वतः त्याच्या तोंडावर सुद्धा बोलली. त्या माणूस बोलला ना त्याला सुद्धा मी बोलले.
मग आता यांनी काय केलं पाहिजे उपसरपंच सांगडेंनी? तुम्ही ज्यांचं कौतुक करता त्यांचं त्यांनी
त्याने मग त्याला केलं पाहिजे ना काहीतरी, त्याला न्याय मागितली पाहिजे.
मग आता हे गावात थांबायचं, आता गावात काही जिथं आले सरपंच पण ऐकत नाही.
त्याने काय केला पाहिजे, माफी त्याची मागितली पाहिजे. खरं आहे का खोटे तुम्ही दाखवून द्या ना, दाखवून द्या.
हम्म.
तो दारू प्यालाय का, कुठं त्यांना पार्ट्या केल्या, कुठं काय केलंय.
तुमचं काय नाव आहे मावशी?
देवबाई अनाजी भुजले.
इथंच राहता का?
हम्म.
मग यांना कधीपासून ओळखता गंगाराम?
कोणला गंगारामला बारीकपणापासून.
हा, काय बोलताय?
काय बोलता,
कसं काय मग वागणूक?
वागणूक चांगली आहे
एकदम भारी.
मग एकदम भारी.
मग आता हे गावामध्ये चाललंय सगळं.
हे गावामध्ये चालत, हे राजकारण चालाय. आम्ही एक बाजूकून ती एक बाजूकून करायचं काय?
मग आता ज्यांच्यावर आरोप करताय ते त्यां- त्यांनीच निवडून दिली ना.
मग दिली तर काय घ्या- मग हे असं करायचं का देवाचा कामाला?
सरपंचांचं नाव माहिती आहे का?
मला नाही माहिती सरपंचीचं नाव माहिती,
पाहिले का त्यांना?
मी पाहते पण मला तिचं न काम अं, कसं आहे मी नाही बघायला जात.
मग कसं काय काम?
माय नातवंडाच मला सांभाळत. मग काय,
हो, काय बोलताय?
मग आता ते सरपंचीचं नाव मला बी येतच नाही.
बरं जाऊ दे चला. मग जे तुम्ही आलेत गंगाराम सांगडेंसाठी, मग काय त्यांनी ज्यांनी आरोप केले?
चांगले. हम्म. ते दारू पित नाही एवढा मला सांगायची.
हम्म.
सुपारीचा खांड खाती नाही. नवरा बायकोची भांडणं नको रे बा मला.
काय लावितात का भांडणं लावतात? नवरा बायकोची भांडणं लावतात काय?
ते लावा लाईतच वाटतंय मग.
काय असं म्हणतात बा, नवरा बायकोची भांडणं लावतात म्हणून.
त्याला तेवढाच काम आहे, त्याला तेवढाच काम आहे का नवरा नवरा भांडणं लावायला.
भांडणं लावायला ते तेवढं म्हणतात.
काही पण बोलायचं बोलायचं म्हणून बोलायचं. नवरा बायको त्याचा संबंधही नाही. तो मीटिंगला मीटिंगला येतो तेवढा.
जाऊ दे आता. आता मी आजी का जातो आणि स्टॉप करतो.
तो.
नाव काय नाव?
माझं नाव शांताबाई भीमाजी सांगडे.
आता वय किती?
माझं आता हे पंच्याहत्तर चालू आहे, पुढच्या वर्षी शहात्तर चालू आहे.
किती?
शहात्तर.
शहात्तर पुढच्या वर्षी.
हा हा जानेवारी महिन्यापासून.
अरे वा, चांगलं आहे म्हणजे व्यवस्थित. हा ना.
हो.
मग कस काय कारभार चालू आहे गावचा?
मग आता काय करायचं, ह्या पार्ट्यामुळे हे असं ग- होऊन राहिलं इथं.
गावात प्यायला पाणी आहे का?
हा आहे ना, टाके आहेत पाण्याच्या.
मग तुम्ही डोक्यावर वाहता का नळातून पाणी येतं?
आहे, पण टाक्या लावल्यावर नळ आहेत त्यांना.
मग ते डोक्यावरच आणायला लागत असेल ना पाणी?
हा, सुना आणतात ना आमच्या.
आणतात का?
हो.
मग काय मग गंगाराम सा यांना निवडून देऊन काय उपयोग झाला मग?
काय उपयोग झाला म्हणजे?
अजून बी डोक्यावरच पाणी आणायला लागते.
हं, पण त्या- नळ आहेत ना, न- टाक्या ज- टाक्यांना पाणी आहे ना.
टाकीला नळ आहे ना.
हो, मग तिथून तिथं जवळ डोक्यावर नको आणायला. आपल्या घरात अजून पाईपलाईन झालेली नाही, पाईपलाईन होणार आहे आता. हा
बर, मग आता सांगा काय हे ज्या गा म्हणजे चालू आहे का हे जे गंगाराम काय आडनाव?
मग हा हा
गंगाराम काय आडनाव उपसरपंचाचं
स- उपसरपंच ग- गंगाराम गंगाराम अनाजी सांगडे.
नाव सांगा त्यांचं. माझं सांगा ना मग.
हा, सांगितलं ना मग आता सांगितलं तरी तुम्ही म्हणतात, विचारतात डबल.
आता मीच विसरलो ना आता.
हो, मग सांगितलं ना.
हा, मग कस काय काम आहे?
हा, चांगलं काम आहे त्यांचं.
हम्म.
हा.
ते म्हणतात दारू पितात.
नाही दारू पिती, आम्हाला माहिती आहे. माझ्या घरा शेजारी घर आहे त्यांचं जुनं. आता मी नवीन घर बांधले खाली. हो, दारू नाही पिते, मी लहानपणापासून बघते त्यांना. सांगा काय म्हणायचं तुम्हाला, परत काय विचारायचंय? विचारा, विचारू शकता तुम्ही.
तुम्ही रडत का होते आता?
मी कशाला रडायला जाऊ? मग आम्हाला वाईट वाटेल नाही तर काय होईल? आमचा पुतण्या आहे तो, माझा पण पुतण्या आहे तो. हो, सांगते, ते विचारतील मला तशी मी सांगते.
पुतणे म्हणून रडायला आली काय?
पुतण्या म्हणजे तुम्ही त्याच्यावर हेच घेतलेलं, मग आम्हाला वाईट वाटणार नाही का? वाईट वाटणार नाही का? जो माणूस ज्या धंद्यात नाही, त्याच्यात कोणत्या गोष्टीत नाही, त्याला म्हणतात दारू पितात. असं कुठं चालेल का? बळच काही आरोप घ्यायचे.
काय नवरा बायकोंमध्ये भांडणं लावतात, बी आरोप झाले.
नवरा बायकोमध्ये भांडणं ते राहतेच नाही तर नवरा बायकोमध्ये भांडणं लागतील कसे?
अहो
हा, कसे लावतील? हा, तुम्ही सांगा ना मग. हा, मग मग बरोबर आहे. कोणाच्या घरी नाही, दार नाही, कोणचं काही नाही.
बर काय अं, सरपंच बाई माहिती का?
हो, माहिती.
काय नाव आहे त्यांचं?
तिचं नाव एवढं माहिती, कारबळ, उत्तम कारबळाची बाई, एवढं माहिती आहे.
गावात असतात का त्या?
हा, त्या गावात इथं नसतात, तिकडं याला ओतूरला असतात.
अच्छा, मग ग्रामपंचायतीत येत असतील ना?
हा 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 येतात ना.
मग काय तुम्हाला करतं का सहकार्य?
काय कर काय सरकार केलंय त्यांनी आम्हाला? आमचं घरकुल आहे एवढं, किती तीन वर्ष झाले अजून घरकुल नावावर नाही केलं त्यांनी.
काय सहकार्य करतात आम्हाला ते? उलट आम्हाला खोट्यात पाडित्यात.
मग घरकुल दिलं ना एवढं,
हा, घरकुल दिलं तर नोंद का नाही केली? नोंद करायला पाहिजे का नाही? तीन वर्ष झाली. हा, करू करू म्हणतात, ग्रामसेवकाला सांगू म्हणतात, कधी करणार? मेल्यावर मी कोणाच्या नावावर करणार घर मग?
तेवढी पट्टी वाचल ना आपली.
हा, पट्टीचं काय त्याला? मला आजही पट्टी भरायची आणि उद्याही पट्टी भरायला लागलच. हा
ग्रामसेवक माहिती आहे कोणी?
हा, ग्रामसेवक माहिती नाही ना मला, ते आता नवीन आलेले आहेत.
किती दिवस झाले?
आता मी इथं नव्हते, मी पुण्याला होते, आजारी होते माझ्या मुलीकडं.
हम्म.
हा सांगा
हम्म. मग आता काय उत्तर द्यायचं ज्यांनी आरोप केले त्यांना?
काय? हा, तर त्यांनी आरोप दिले तर मग ते मग त्यांनी त्यांची माफी मागावा.
आणि नाही मागितलं मग काय करायचं?
काय करायचं म्हणजे मग आम्हाला काय करायचं ते करू आम्ही पुढं.
तुम्ही काय करणार?
काय करणार करू, कायद्याने काय करायचं ते.
काय देणी ना.
हा मग
चला बस झालं, आता जातो आम्ही.
काय बोलायचंय का? बोला ना, सांगा ना अजून मला काय विचारायचं. तुम्ही केलं काय केलं?
आता काय? <laughs>